अजितदादा त्यांच्या समर्थक आमदारांना घेऊन पवारांपासून वेगळे झाले. कारण होतं की पक्षात सगळं काही पवारच पाहतायत आणि नव्या नेतृत्वाला संधी मिळत नाहीये. दादा भाजपकडे गेले आणि उपमुख्यमंत्री झाले. पवार गटाला विश्वास होता की हे फक्त तात्पुरतं आहे, कारण येत्या निवडणुकीत अजितदादांना लोक स्वीकारणार नाहीत. पण हे झालं उलटच. अजितदादा पहिल्यापेक्षाही जास्त आमदारांसह सत्तेत सहभागी झाले आणि पुन्हा सत्तेची चावी भेटली. पण यानंतर पवारांसोबत असलेला एक गटही सातत्याने सत्तेत जाण्याचा आग्रह करतोय. त्यात विशेषतः रोहित पवार स्वतः पुढे असल्याचं सांगितलं जातं. पवार गटात सध्या जयंत पाटील विरुद्ध रोहित पवार असे दोन उघड उघड गट आहेत आणि संघटनेचं काम जयंतरावांच्या हातात असल्यामुळे रोहित पवारांसोबत सुप्त संघर्ष अधूनमधून दिसून येतो. आपल्यातल्या काही लोकांना सत्तेची ओढ लागली असं म्हणून जयंतरावांनी नवीन आमदार खासदारांचे कान टोचले जरी असले तरी त्यांचा मुख्य रोख हा नेमका कुणाकडे आहे? हा रोख खरंच रोहित पवारांकडे असेल तर त्याचं कारण काय आहे? पवार गट पुन्हा एकदा खरंच फुटण्याची शक्यता आहे का? याबाबत आपण या व्हिडिओत बोलणार आहोत. नमस्कार, मी विशाल बडे, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवर क्लिक जरूर करा. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर कराडमध्ये यशवंतराव चव्हाणांच्या स्मृतीस्थळावर रोहित पवार जेव्हा काका अजित पवारांच्या पाया पडले तेव्हाच खरी पुढची दिशा स्पष्ट झाली होती. महायुतीला जे बहुमत मिळाले ते पाहता विरोधी पक्षातील आमदारांना पुढची पाच वर्ष कोणतीही कामं नाहीत हे सगळ्यांना माहिती आहे आणि त्यामुळे सत्तेची चव चाखण्याची ओढ सगळ्यांनाच लागली आहे. निलेश लंके, बजरंग सोनवणे हे खासदार अजितदादांकडे जाणार असल्याच्या बातम्या अनेकदा तुम्ही ऐकल्या असतील. त्यात तथ्य असेल वा नसेल, पण हे दोन्ही खासदार दादांना मानणारे आहेत हे तेवढंच खरं आहे. हे झालं खासदारांचं, पण पवार गटातली खरी धुसफूस आमदारांमधली आहे. दादा प्रचंड बहुमताने परत सत्तेत गेल्यानंतर पवार गटात दादांच्या संपर्कात असणारे जे आमदार आहेत ते सातत्याने महायुतीमध्ये जाण्यासाठी आग्रही आहेत, तर जयंत पाटलांचा गट या विरोधात आहे. अजित दादांनीही पुन्हा एकदा एकत्र येण्यासाठी पाऊल टाकलं असल्याची काही उदाहरणंही गेल्या दोन महिन्यात अनेकदा समोर आली. त्यातलं पहिलं म्हणजे रोहित पवारांविषयी त्यांची मवाळ भूमिका. कर्जत जामखेडमध्ये रोहित पवारांच्या विरोधात सभा न घेऊन दादांनी एक सकारात्मक पाऊल आधीच टाकलं होतं, ही पायाभरणी होती. त्यात राम शिंदे यांच्या आमदारकीचा नाहक बळी गेला आणि रोहित पवार बाराशे मतांनी निवडून आले. रोहित पवारांच्या निकालाविषयी पहिल्यांदा जेव्हा दादांना समजलं तेव्हा रोहित पडला की काय अशी त्यांची प्रतिक्रिया होती. यानंतर रोहित पवार आणि दादा पहिल्यांदाच भेटले तेव्हा मी सभा घेतली असती तर बेट्या तुझं काय झालं असतं असं थेट बोलणारे दादाही महाराष्ट्राने पाहिले. या काका पुतण्यांची जवळीक सुरू होण्याचं हे पहिलं पाऊल होतं. यानंतर रोहित पवारांनी सातत्याने अजितदादांचं कौतुक केलं. दादांच्या बाजूने ते बोलायला लागले आणि सरकारवर ज्या पद्धतीने आरोप प्रत्यारोप करायचे तेही बंद झालं. एरवी अधिवेशनात आरोप करण्यासाठी सगळ्यात पुढे राहणारे रोहित पवार यावेळी नागपूरच्या अधिवेशनाकडे फिरकले नाहीत. शेवटचे दोन दिवस ते आले, मात्र पक्षाच्या आणि वैयक्तिक कामांमध्येच ते व्यस्त होते.
सरकारची नाराजी ओढावेल असं कोणतंही वक्तव्य त्यांनी केलं नाही. शिवाय दादांवर सुद्धा बोलणं टाळलं. पवार कुटुंबाला परत एकत्र आणायचं असेल तर रोहित पवार हे महत्त्वाचा दुवा आहेत आणि त्यांच्या मार्फत पुन्हा कुटुंब राजकीयदृष्ट्या एकत्र येऊ शकतं हे दादांनाही माहिती आहे. दादांनी रोहित पवारांना सॉफ्ट कॉर्नर दिल्यानंतर पुढचं टार्गेट होते खुद्द पवार. अजित पवारांनी बारा डिसेंबरला दिल्लीत पवारांच्या निवासस्थानी जाऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यात प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे या राष्ट्रवादीच्या प्रमुख नेत्यांचाही समावेश होता. या भेटीत पवारांसोबत दादांची चर्चाही झाली. ही चर्चा कौटुंबिक असली तरी मात्र पुढचे अर्थ त्यात दडलेले होते. दादा पवारांना जाऊन भेटू शकतात याचाच अर्थ दरवाजे उघडलेले आहेत असा होतो. कारण ज्या नेत्यांवर सुप्रिया सुळे आणि पवार यांचा राग आहे त्यांच्या शुभेच्छा सुद्धा पवारांनी स्वीकारल्या नव्हत्या. धनंजय मुंडे यांच्यासारख्या नेत्याचा तर पवारांनी फोनही घेतला नव्हता असं बोललं जातं. पुन्हा सत्ता आल्यानंतर अजित पवारांनी कुटुंबाला एकत्र आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले. कारण कौटुंबिक फूट किती महागात पडू शकते याचं उदाहरण लोकसभा निवडणुकीत खुद्द बारामतीत पाहायला मिळालं होतं. अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार या प्रचंड मतांनी पराभूत झाल्या. अजित पवारांनी वाढलेला दुरावा कमी करण्यासाठी भाजपकडून किंवा भाजपातील नेत्यांकडून पवारांवर होणारी टीकाही पूर्णपणे रोखण्यात यश मिळवलं. विधानसभा काळात बारामतीत मोदींची सभा घेणं अजितदादांनी टाळलंच. शिवाय भाजपातील गोपीचंद पडळकर यांच्यासारख्या नेत्यांवरही लगाम घालण्यासाठी भाजप नेतृत्वाकडे विनंती केली. पडळकरांच्या बाबतीत असं सांगितलं जातं की पडळकर मंत्री होणार होते, मात्र दिल्लीत जाऊन दादांनी त्यांचा पत्ता कापला. शिवाय पडळकरांना पवारांच्या बाबतीत सबुरीने घेण्याचा सल्लाही द्यायला लावला. मारकडवाडीमध्ये जाऊन पडळकरांनी पवारांवर जोरदार टीका केली होती आणि हीच टीका पडळकरांना महागात पडली. मी कुटुंबाला एकत्र आणतोय आणि या गोष्टींमुळे फूट जास्त वाढते असं अजित पवारांनी दिल्लीत सांगितल्याचं बोललं जातं. अजितदादांनी कुटुंब पुन्हा एकत्र आणण्यासाठी केलेल्या प्रयत्नांना रोहित पवारांची भक्कम साथ आहे हे लपून राहिलेलं नाही. शिवाय रोहित पवारांकडून दादांचं वारंवार समर्थनही केलं जात आहे. खुद्द पवार सुद्धा अजितदादांच्या व्यासपीठावर एकत्र आलेले नुकतेच पुण्यात पाहायला मिळाले. सहकार कार्यक्रमाच्या निमित्ताने काका पुतणे एकत्र आले आणि राजकीय सामाजिक क्षेत्रात आम्ही पुन्हा एकत्र येऊ शकतो याचे संकेत दिले. याची अर्थातच चिंता आहे ती जयंत पाटील यांना. जयंत पाटील सांगलीतल्या एका कार्यक्रमात जाहीरपणे म्हणाले की नव्या पिढीला संघर्ष नकोय, जनतेची कामं करायची तसं म्हणून सत्तेकडे जावं वाटतंय. पक्षातला हा युवा गट म्हणजे रोहित पवारांचा गट आहे. जयंत पाटील जरी जाहीरपणे असा नावाचा उल्लेख करणार नसले तरी रोहित पवारांचे खास असलेले अनेक नेते अजितदादांकडे जायला उत्सुक आहेत आणि त्यात रोहित पवार आघाडीवर असल्याचंही त्यांच्या जवळचे लोक सांगतात. अर्थातच रोहित पवार आजोबांना यासाठी तयार करणार का, सुप्रिया सुळे यासाठी तयार होणार का, हे मोठे प्रश्न आहेत. कारण नव्या फळीचे नेते दादांकडे जाण्यासाठी उत्सुक असले तरी दोन मतप्रवाह असलेले गट पवारांकडे आहेत. जयंत पाटलांचं वक्तव्य जरी कुणाचं नाव घेऊन केलेलं नसलं तरी दोन्ही राष्ट्रवादीतली स्टोरी पाहून आगामी काळात एकत्र येण्याचे संकेत दोन्हीकडून वारंवार मिळत आहेत.
कदाचित आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहून मोठा निर्णय होईल किंवा या निवडणुकांनंतर निर्णय घेतला जाऊ शकतो. या सगळ्या परिस्थितीबद्दल, जयंतरावांच्या वक्तव्याबद्दल तुमचं मत, तुमचं अनालिसिस कमेंटमध्ये जरूर लिहा. हे चॅनल सबस्क्राईब करा.